महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांची अ, निवड झाली आहे आणि अ, दिव्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खूप आनंद झाला आहे, कारण जनतेच्या मनातील आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये वावरणारे आमचे नेते श्री रविदादा चव्हाण यांची काल प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. आपण पाहिलं असाल तर भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे जो लोकशाही मार्गाने चालतो. लोकशाही पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांची निवड केली जाते. काल देवेंद्रजी अ, म्हणाले की महाराष्ट्राचे हे तेरावे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण या तेरापैकी कोणीही रिपीट झालेलं नाही किंवा कोणी रक्ताच्या नात्यातलं नाही आहे. रिपीट झालेले एक होते, एक अध्यक्ष रिपीट झाले म्हणून हे बारावे अध्यक्ष होतात, पण क्रमांकाने ते तेरावे अध्यक्ष आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये घराणेशाही चालत नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही चालते. म्हणून काल आपण कालचं उदाहरण घेतलं तर काल आपण सर्वांनी पाहिलं असाल की एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यांनी दोन हजार दोन पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची सुरुवात केली, प्रथम ते अ, कल्याण जिल्ह्याचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते, त्यानंतर त्यांनी नगरसेवक पद भूषवलं, त्याच्यानंतर स्थायी समिती सभापती झाले आणि असा त्यांचा प्रवास, त्यांनी संघटनेचं काम इतक्या चांगल्या तऱ्हेने केलं की आज सामान्य कार्यकर्ता ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, आज आमचे चव्हाण साहेब महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. माझ्यासह सर्व दिव्यातील कार्यकर्त्यांना खूप आनंद झाला आहे, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देणारा आमचा दादा आज प्रदेशाध्यक्ष झालेला आहे आणि नक्कीच यापुढे महाराष्ट्राच्या विकासाला गती भेटणार आहे, कारण आमचा रवी दादा हा तेजस्वी सूर्यासारखा आहे, कार्यकर्त्यांना बळ देणारा आहे, सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यात आमचा दादा अग्रेसर आहे आणि आम्हाला आमच्या दादावर आणि आमच्या पार्टीवर अभिमान आहे. पार्टीवर देखील याकरिता अभिमान आहे, कारण भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य कार्यकर्त्याची देखील दखल घेते. सामान्य कार्यकर्ता ते प्रदेशाध्यक्ष हा प्रवास खूप मोठा आहे, पण ज्यांनी संघटनेचं काम अचूकरित्या पूर्ण केलेलं आहे तो माणूस आज प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांचे खूप खूप आभार मानतो आणि दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. दादा, आपण प्रदेशाध्यक्ष झालात, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं बळ तुम्ही वाढवलेलं आहात. प्रत्येक वेळी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहता, यापुढे देखील आम्ही तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिला आणि आम्ही खंबीरपणे दिव्यातील समस्यांना वाचा फोडण्याचं काम करू. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
दिवेकरांना काय संदेश द्याल?
दिवेकरांना येणाऱ्या काळात दिव्यामधील ज्या अनेक समस्या आहेत, आपण पाहत असाल की सर्वात मोठी पाण्याची समस्या आहे, गटारांची समस्या आहे. एक दिवस पाऊस पडल्याने पूर्ण दिव्यामध्ये तुम्ही पाहत असाल तर रस्ते चॉकअप झाले होते, नाळे भरले होते. नाळे सफाई दिव्यामध्ये कुठल्याच वर्षी होत नाही आहे. अनेक वर्ष कोणाची सत्ता आहे, आता ते इथे लोकांना सांगायला नको, भले ते आमचे मित्र असले तरी दिवेकरांचे ते नक्की शत्रू आहेत. आणि याच्यापुढे दिवेकरांनी विचार करून मतदान करायला हवं की आपण कोणाला मतदान करतोय आणि का मतदान करतोय. येणारे दिवस जर बदलायचे असतील, दिव्यामध्ये परिवर्तन करायचं असेल तर नक्कीच दिवेकरांनी विचार करायला हवा.
धन्यवाद.